नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. परवा राष्ट्रीय स्वयंरोजगार दिन झाला, त्यानिमित्तानं मला ह्या चारोळ्या, मला ही कविता सुचली की किती मराठी माणसं किंवा किती मराठी माणसाची मुलं स्वयंरोजगार करण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांना स्वयंरोजगार करावा वाटतो? मुळीच नाही. त्याचं वास्तव मी या चारोळ्यातून दिलेलं आहे, ऐकूया. दर्जेदार शिक्षण नसल्याने मुलांना चांगली नोकरी मिळत नाही. शिक्षणाचा कसा बट्ट्याबोळ झालाय पायापासून, म्हणजे प्राथमिक शाळेपासून, ते आपल्याला सगळ्यालाच माहीत आहे. त्याच्यामुळं दर्जेदार विद्यार्थी निर्माण होत नाही दर्जेदार शिक्षण नसल्यामुळं, आणि त्याचा दर्जा नसल्यामुळं त्याला चांगली नोकरी मिळत नाही. दर्जेदार शिक्षण नसल्याने मुलांना चांगली नोकरी मिळत नाही, तरीही आपला मराठी माणूस व्यापार धंद्याकडे वळत नाही. शिक्षण झालं की प्रत्येकाला इथे लगेच नोकरी मिळावी वाटते. शिक्षण झालं की प्रत्येकाला इथे लगेच नोकरी मिळावी वाटते. नोकरी लागली की भ्रष्टाचार करून सामान्य जनता पिळावी वाटते. बरोबर आहे का नाही बघा. परराज्यातले मुंबई पुण्यात येऊन व्यापार उद्योगधंदे करीत आहेत. परराज्यातले मुंबई पुण्यात येऊन व्यापार उद्योग करीत आहेत आणि महाराष्ट्रातल्या जनतेला लुटून आपले खिसे भरत आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेला लुटून आपले खिसे भरत आहेत. पैसा वाढण्याऐवजी आमच्या हातात रुपयातले 4 आणे आहेत. पैसा वाढायचं तर कुणीकडेच गेलं. पैसा वाढण्याऐवजी आमच्या हातात रुपयातले 4 आणे आहेत आणि मुंबई पुण्यात मराठी माणसाची सांगा किती दुकाने आहेत. करा विचार, करा सर्वे, आहे का कुणी व्यापार धंद्यात मराठी माणूस? पुण्यात आलेल्या मुलाचे आई वडील उगीचच खोट्या खुशीत आहेत. ज्याचं लेकरू पुण्याला आहे ना इंजिनियर, त्याच्या आईवडिलाची गत कशी आहे? पुण्यात आलेल्या मुलाचे आईवडील उगीचच खोट्या खुशीत आहेत, पण इंजिनियरची पदवी असलेले पोरं 15,000वर घासीत आहेत. सगळेच चांगल्या पगारावाले नाही, बाकी इंजिनियरची सुद्धा बेकार हालत आहे. त्यांना ट्रॅव्हल्सनं याय जायला सुद्धा मोताल असतात सणासुदीला. एवढ्या कमी पैशावर कंपन्या त्यांच्याकडून नोकऱ्या करून घेऊ लागल्यात. आणि म्हणून पुण्यात आलेल्या मुलाचे आईवडील उगीचच खोट्या खुशीत आहेत. इंजिनियरची पदवी असलेले पोरं 15,000वर घासीत आहेत. कुणाचा आदर्श घेताना त्यातून कामाचं घेता आलं पाहिजे आणि दुसऱ्याचा नोकर होण्यापेक्षा मालक होता आलं पाहिजे. याला म्हणायचं स्वयंरोजगार दिन. बरोबर आहे की नाही? धन्यवाद.